श्री गुरुदेव दत्त. आपल्या सर्वांचे जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण 7 ते 13 जुलै हा आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, नोकरीमध्ये काय होईल, व्यवसायात फायदा होईल का, पैशांची स्थिती कशी असेल, घरात वातावरण कसे राहील, मुलांनी अभ्यास कसा करावा आणि कोणते आजार तुम्हाला त्रास देऊ शकतात व आरोग्याची काळजी कशी घ्यावी, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या साप्ताहिक राशी भविष्यात मिळतील. तसेच ज्यांना लग्न करायचे आहे त्यांच्यासाठीही काही खास गोष्टी सांगितल्या आहेत. स्थळे कधी मिळतील आणि लग्न कधी जुळेल याबद्दलही माहिती या राशी भविष्यात तुम्ही पाहणार आहात. या आठवड्यात गुरुपौर्णिमा येत आहे, त्याचा प्रत्येक राशीवर होणारा परिणाम, त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये प्रत्येक राशीनुसार शुभरंग व शुभमंत्र हे देखील तुम्ही जाणून घेणार आहात माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. साप्ताहिक राशी भविष्य जाणून घेण्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish Easy Astrology या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूयात जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात तुमच्या राशीसाठी ग्रहमान कसे आहे ते. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने जांभळा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम परब्रह्माय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. नोकरीत नवीन जबाबदाऱ्या मिळतील आणि त्या यशस्वीपणे पार पाडाल. तुमच्या कामाची प्रशंसा होईल. सहकाऱ्यांशी संबंधही चांगले राहतील. व्यवसायात नवीन कल्पना राबविण्यासाठी हा चांगला काळ आहे. भागीदारीत फायदा होईल. मोठे निर्णय घेण्यासाठी योग्य वेळ आहे, ज्यामुळे भविष्यात मोठे लाभही होतील. आर्थिक स्थिती सुधारेल. अनपेक्षित आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता आहे. जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळेल आणि नवीन गुंतवणुकीसाठी उत्तम संधी निर्माण होतील. विरोधक निष्क्रिय राहतील, ते तुम्हाला त्रास देऊ शकणार नाहीत. तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करणेच तुमच्या हिताचे ठरेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. मुलांकडून एखादी चांगली बातमी मिळेल आणि त्यांच्या प्रगतीमुळे मन प्रसन्न राहील. विद्यार्थ्यांनी अभ्यासामध्ये अधिक लक्ष केंद्रित करावे. गट चर्चेतून तुम्हाला फायदा होऊ शकतो. परीक्षेची तयारी आतापासूनच सुरू करा आणि वेळेचे योग्य नियोजन करा.
किरकोळ सर्दी खोकल्याचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. पोटाच्या विकारांपासून सावधच राहा आणि वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. विवाह इच्छुकांनी जुन्या मित्रांच्या किंवा नातेवाईकांच्या माध्यमातून स्थळे पाहावीत. या आठवड्यात चांगल्या स्थळांचे प्रस्ताव येऊ शकतात आणि विवाह जुळण्याचीही शक्यता दिसत आहे. वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने पिवळा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शांती स्वरूपाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी काही समस्यांचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी मतभेद होण्याचीही शक्यता आहे. संयमाने परिस्थिती हाताळा आणि आपल्या कामावर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करा. व्यवसायात काही अडचणी येऊ शकतात. नवीन गुंतवणूक टाळा. जुने व्यवहार पूर्ण करण्यावर भर द्या आणि कोणत्याही मोठ्या आर्थिक जोखीम अजिबात घेऊ नका. आर्थिक आवक सामान्यच राहील. खर्चावर नियंत्रण ठेवणेही आवश्यक आहे. उधार उसनवारी टाळा आणि बचतीवर अधिक लक्ष द्या. या आठवड्यात विरोधक सक्रिय राहतील आणि तुम्हाला त्रास देण्याचा खूप प्रयत्न करतील, त्यामुळे सावधच राहा आणि कोणत्याही प्रकारचा वादविवाद टाळणे तुमच्यासाठी फायदेशीर राहील. कुटुंबात गैरसमज निर्माण होण्याची शक्यता आहे. शांतपणे संवाद साधून समस्या सोडविण्याचा प्रयत्न करा. वडीलधाऱ्यांच्या आरोग्याची काळजी घ्या आणि त्यांच्यासोबत वेळ घालवा. विद्यार्थ्यांनी अभ्यासात एकाग्रता ठेवावी. वेळेचे योग्य नियोजन करा. शिक्षकांची मदत घ्या आणि आपल्या शंकांचे निरसन करून घ्या. या आठवड्यात डोकेदुखी किंवा मायग्रेनचा त्रास होऊ शकतो. रक्तदाबाची समस्या असलेल्यांनी काळजी घ्यावी आणि नियमित तपासणी करावी. विवाह इच्छुकांनी ऑनलाईन मॅचमेकिंग प्लॅटफॉर्मवर स्थळे शोधल्यास तुम्हाला फायदा होईल, परंतु विवाह जुळण्यास अजून थोडा वेळ लागू शकतो, घाई करू नका. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने पांढरा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम महाप्रकाशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात नोकरीमध्ये अनुकूल परिस्थिती राहील. नवीन प्रकल्पांवर काम करण्याची संधी तुम्हाला मिळेल. तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल आणि तुमच्या कामाची प्रशंसाही होईल. या सप्ताहात व्यवसायात चांगला नफा मिळेल. नवीन करार होण्याचीही शक्यता आहे. बाजारपेठेत तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि नवीन ग्राहक जोडले जातील.
आर्थिक वाढ होईल. गुंतवणूक करण्यासाठी हा चांगला काळ आहे. पैशांची बचत करण्यावर लक्ष द्या आणि भविष्यासाठी आर्थिक नियोजन करा. या आठवड्यात विरोधक तुमच्यापासून दूर राहतील. त्यांच्या बाजूने कोणताही त्रास तुम्हाला होणार नाही. तुमच्या यशाने ते शांत बसतील. कुटुंबात सुख शांती नांदेल. सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग घ्याल. पाहुण्यांचे आगमन होऊ शकते आणि घरात आनंदाचे वातावरणही राहील. विद्यार्थ्यांनी नवीन विषय शिकण्यावर भर द्यावा. ऑनलाईन अभ्यासाचा लाभ घ्या. अभ्यासासाठी मित्रमैत्रिणींची मदत घ्या आणि ज्ञानाची देवाणघेवाण करा. या आठवड्यात त्वचा विकारांचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. ॲलर्जीपासून सावध राहा आणि स्वच्छतेची विशेष काळजी घ्या. विवाह इच्छुकांसाठी हा आठवडा चांगला आहे. कुटुंबातील वडीलधाऱ्यांच्या मदतीने स्थळे पाहिल्यास विवाह लवकर जुळण्याची शक्यता आहे. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने जांभळा व नारंगी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम त्रिगुणाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यामध्ये नोकरीत कामाचा ताण वाढू शकतो. जबाबदाऱ्या वाढतील, परंतु तुम्ही त्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. नवीन कौशल्य शिकण्याची संधी तुम्हाला मिळेल आणि स्वतःला सिद्ध करू शकाल. या सप्ताहात व्यवसायात मध्यम नफा मिळेल. अनावश्यक खर्च टाळा. जुने व्यावसायिक संबंध अधिक मजबूत होतील आणि नवीन संबंध प्रस्थापित करण्यावर लक्ष द्या. आर्थिक स्थिती स्थिर राहील. मोठे आर्थिक व्यवहार काळजीपूर्वक करा. विचारपूर्वक गुंतवणूक करा आणि अनावश्यक खर्च टाळा. या आठवड्यामध्ये विरोधक तुम्हाला त्रास देण्याचा खूप प्रयत्न करतील, परंतु तुम्ही त्यांना सहजपणे हरवू शकाल. कोणत्याही वादात न पडणे शहाणपणाचे ठरेल. कुटुंबात काही छोटे गैरसमज होऊ शकतात. संयमाने वागा आणि परिस्थिती हाताळा. मुलांच्या भविष्याची चिंता तुम्हाला सतावेल, पण लवकरच चांगले मार्गही दिसतील. विद्यार्थ्यांनी अभ्यासात अधिक मेहनत घ्यावी. वेळेचे नियोजन करून त्यानुसार अभ्यास करा. लक्ष विचलित होऊ देऊ नका आणि ध्येयावर लक्ष केंद्रित करा. या आठवड्यात छाती किंवा फुफ्फुसाशी संबंधित आजार होऊ शकतात. श्वसनाचे विकार असलेल्यांनी जास्त काळजी घ्यावी आणि नियमित व्यायाम करावा. विवाह इच्छुकांना सध्या योग्य स्थळ मिळण्यास अडचणी येऊ शकतात, त्यामुळे स्थळे निवडताना अधिक सावधगिरी बाळगा आणि घाई करू नका.
सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने पिवळा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम परमानंदाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात नोकरीमध्ये वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल. तुमच्या कामाची दखल घेतली जाईल. पदोन्नतीचीही शक्यता दिसत आहे. नवीन जबाबदाऱ्या स्वीकारण्यास तयार राहा आणि आपले कौशल्य दाखवा. व्यवसायात चांगला फायदा होईल. नवीन करार होतील आणि व्यवसाय वाढेल. परदेशी व्यवहारातून लाभ मिळण्याचीही शक्यता आहे आणि तुमचा व्यवसाय आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचू शकेल. आर्थिक स्थिती मजबूत होईल. अचानक धनलाभ होण्याचीही शक्यता आहे. जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळू शकतो आणि नवीन गुंतवणुकीसाठी उत्तम संधी निर्माण होतील. या आठवड्यात विरोधक तुमच्या समोर टिकू शकणार नाहीत. त्यांच्याकडून कोणताही त्रास तुम्हाला होणार नाही. तुमच्या यशाने ते मागे हटतील. कुटुंबात आनंदी वातावरण राहील. सामाजिक कार्यात सक्रियपणे सहभाग घ्याल. मित्रांसोबत वेळ घालवाल आणि नवीन संबंध निर्माण होतील. विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षांची तयारी सुरू करावी. एकाग्रतेने अभ्यास करावा. शिक्षकांचे मार्गदर्शन घ्या आणि त्यांच्या सल्ल्यानुसार अभ्यासाकडे लक्ष द्या. या आठवड्यामध्ये डोळ्यांशी संबंधित त्रास तुम्हाला होऊ शकतो. उष्णतेमुळे होणाऱ्या विकारांपासून थोडेसे सावधच राहा आणि भरपूर पाणी प्या. विवाह जुळण्यासाठी हा आठवडा अनुकूल आहे. तुम्हाला अपेक्षित स्थळे भेटतील आणि सकारात्मक प्रतिसादही मिळेल. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने हिरवा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम निराकाराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात नोकरीमध्ये कामाचा ताण वाढू शकतो. सहकाऱ्यांशी मतभेद होण्याचीही शक्यता आहे. आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा आणि वाद टाळा. शांतपणे कोणतीही परिस्थिती हाताळा. या सप्ताहात व्यवसायात काही आव्हाने येतील. नवीन प्रकल्प सुरू करण्यापूर्वी थोडासा विचार करा. खर्चावर नियंत्रण ठेवा आणि अनावश्यक खर्च टाळा. आर्थिक स्थिती मध्यमच राहील. अनावश्यक खर्च टाळणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. पैशांची बचत करण्यावर भर द्या आणि भविष्यासाठी आर्थिक नियोजन करा. या आठवड्यामध्ये विरोधक सक्रिय राहतील आणि तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील. सावधगिरी बाळगा आणि त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्षच करा.
कुटुंबात काही गैरसमज किंवा तणाव निर्माण होऊ शकतो. शांतपणे संवाद साधा आणि परिस्थिती हाताळा. आरोग्याची काळजी घ्या आणि मानसिक शांतता राखण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थ्यांनी अभ्यासात अधिक मेहनत घ्यावी, वेळेचे योग्य नियोजन करावे आणि एकाग्रता वाढवावी. नियमितपणे उजळणी करण्यावर भर द्या. या आठवड्यात पोटाशी संबंधित विकार किंवा पचनाचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. मानसिक ताणामुळे आरोग्यावर परिणाम होऊ शकतो, त्यामुळे ध्यानधारणा करा. विवाह जुळण्यास अजून थोडासा विलंब लागू शकतो. घाई करण्याऐवजी स्वतःच्या प्रगतीकडे लक्ष केंद्रित करा आणि स्थळे तपासताना अधिक चौकस राहा. तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने निळ्या व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम महायोगाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात नोकरीत अनुकूल परिस्थिती राहील. तुमच्या कामाची प्रशंसा होईल आणि तुमच्या मेहनतीचे चीज होईल. या सप्ताहात व्यवसायात चांगला नफा मिळेल. नवीन व्यावसायिक संबंध प्रस्थापित होतील. भागीदारीत काम करणाऱ्यांना फायदा होईल आणि नवीन करारही होतील. आर्थिक स्थिती सुधारेल. अनपेक्षित धनलाभ होण्याचीही शक्यता दिसत आहे. गुंतवणुकीसाठी चांगला काळ आहे आणि भविष्यासाठी मजबूत आर्थिक पाया तयार करू शकता. या आठवड्यात विरोधक तुमच्यावर वर्चस्व गाजवू शकणार नाहीत. त्यांची कोणतीही खेळी यशस्वी होणार नाही. तुमच्या यशाने ते हताश होतील. कुटुंबात आनंदी वातावरण राहील. सामाजिक कार्यात तुम्ही सक्रियपणे सहभाग घ्याल. जोडीदारासोबतचे संबंध मधुर होतील आणि एकमेकांना अधिक समजून घ्याल. विद्यार्थ्यांनी कसा अभ्यास करावा? तर विद्यार्थ्यांनी अभ्यासात नवीन तंत्रज्ञानाचा वापर करावा. गट चर्चेतून तुम्हाला फायदा होऊ शकतो. शिक्षकांचे मार्गदर्शन घ्या आणि त्यांच्या सल्ल्यानुसार अभ्यास करा. या आठवड्यात कंबरदुखी किंवा पाठदुखीचा त्रास होऊ शकतो. सांधेदुखी असलेल्यांनी विशेष काळजी घ्यावी आणि नियमित व्यायाम करावा. विवाह इच्छुकांना अनेक स्थळे पाहायला मिळतील, परंतु योग्य स्थळ निवडताना गोंधळ होऊ शकतो. घरातील वडीलधाऱ्यांचा सल्ला घ्या आणि भावनेच्या भरात निर्णय अजिबात घेऊ नका. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने लाल व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सर्वेश्वराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा.
या आठवड्यात नोकरीमध्ये काही आव्हाने येऊ शकतात. कामाचा ताण वाढेल आणि वरिष्ठांकडून दबावही येऊ शकतो. संयमाने काम करा आणि कोणत्याही वादामध्ये शक्यतो पडू नका. या सप्ताहात व्यवसायात मध्यम नफा मिळेल. नवीन करार करताना सावधगिरी बाळगा. अनावश्यक जोखीम घेणे टाळा आणि व्यवहार विचारपूर्वक करा. आर्थिक आवक सामान्यच राहील. खर्चावर नियंत्रण ठेवणेही खूप आवश्यक आहे. उधार उसनवारी टाळा आणि बचतीवर अधिक भर द्या. या आठवड्यामध्ये विरोधक सक्रिय राहतील आणि तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे वादविवाद टाळा आणि त्यांच्या कटांपासून सावधच राहा. कुटुंबात काही मतभेद होण्याची शक्यता दिसत आहे. शांतपणे संवाद साधा आणि गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करा. आईच्या आरोग्याची काळजी घ्या आणि तिच्यासोबत अधिक वेळ घालवा. विद्यार्थ्यांनी अभ्यासात अधिक लक्ष केंद्रित करावे. वेळेचे नियोजन करून त्यानुसार अभ्यास करा. आपल्या कमतरतांवर काम करा. या आठवड्यात गुप्त रोगांचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. मूत्रमार्गाशी संबंधित समस्यांपासून सावधच राहा आणि वेळीच उपचार घ्या. सध्या अजूनही विवाह जुळण्यास विलंब होण्याची शक्यता आहे. स्वतःच्या अपेक्षांबाबत स्पष्ट राहा आणि योग्य स्थळासाठी थोडीशी वाट पाहणे गरजेचे आहे. धनुराशी. या आठवड्यामध्ये धनुराशीने निळा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम आत्मज्ञानाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात नोकरीत अनुकूल परिस्थिती राहील. तुमच्या कामाची प्रशंसा होईल आणि नवीन संधीही तुम्हाला मिळतील. सहकाऱ्यांशी संबंध चांगले राहतील आणि त्यांच्यापासून सहकार्यही मिळेल. या सप्ताहामध्ये व्यवसायात चांगला नफा मिळेल. नवीन करार होतील आणि व्यवसाय वाढेल. परदेशी व्यवहारातून लाभ मिळण्याची शक्यता दिसत आहे आणि तुमचे उत्पन्न सुद्धा वाढेल. आर्थिक स्थिती मजबूत होईल. अनपेक्षित धनलाभ होण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीसाठी चांगला काळ आहे आणि आर्थिक सुरक्षितता मिळेल. या आठवड्यात विरोधक तुमच्यावर वर्चस्व गाजवू शकणार नाहीत. त्यांची कोणतीही खेळी शक्यतो यशस्वी होणारच नाही. तुमच्या यशाने ते खूप निराश होतील. कुटुंबात आनंदी वातावरण राहील. सामाजिक कार्यात सक्रियपणे सहभाग घ्या. मुलांच्या प्रगतीमुळे तुम्हाला आनंद होईल आणि त्यांच्यासोबत अधिक वेळही तुम्ही घालवाल. विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षांची तयारी सुरू करावी. एकाग्रतेने अभ्यास करावा आणि शिक्षकांचे मार्गदर्शन घ्यावे. मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडविणे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. या आठवड्यात मांडी किंवा पायांशी संबंधित त्रास तुम्हाला होऊ शकतो. सांधेदुखीपासून सावधच राहा आणि नियमित योगासने करा.
विवाह जुळण्यासाठी हा आठवडा अत्यंत शुभ आहे. तुम्हाला अपेक्षित स्थळे मिळतील आणि संबंध जुळण्यास फारसा वेळ लागणार नाही. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने पांढरा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम दया घनाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात नोकरीमध्ये कामाचा ताण वाढू शकतो. काही समस्यांचा सामना तुम्हाला करावा लागेल. संयमाने परिस्थिती हाताळा आणि आपल्या कामावर अधिक लक्ष केंद्रित करा. या सप्ताहात व्यवसायात काही अडचणी येऊ शकतात. नवीन गुंतवणूक टाळा. जुने व्यवहार पूर्ण करण्याकडे भर द्या आणि कोणताही मोठा धोका अजिबात पत्करू नका. आर्थिक आवक सामान्यच राहील. खर्चावर नियंत्रण ठेवणेही खूप आवश्यक आहे. उधार उसनवारी टाळा आणि भविष्यासाठी बचत करा. या आठवड्यात विरोधक सक्रिय राहतील आणि तुम्हाला त्रास देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतील. त्यामुळे सावधच राहा आणि कोणाशीही वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. त्यांना कोणतीही संधी देऊ नका. कुटुंबात गैरसमज निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शांतपणे संवाद साधून समस्या सोडविण्याचा प्रयत्न करा. वडीलधाऱ्यांच्या आरोग्याची काळजी घ्या आणि त्यांचे आशीर्वाद मिळवा. विद्यार्थ्यांनी अभ्यासात एकाग्रता ठेवावी. वेळेचे योग्य नियोजन करा. शिक्षकांची मदत घ्या आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली अभ्यास करा. या आठवड्यात गुडघेदुखी किंवा हाडांशी संबंधित त्रास तुम्हाला होऊ शकतो. जुनाट आजार असलेल्यांनी काळजी घ्यावी आणि डॉक्टरांचा नियमित सल्ला घ्यावा. सध्या विवाह जुळण्यास काही अडथळे येऊ शकतात, परंतु नात्यांमध्ये प्रामाणिक राहिल्यास भविष्यात चांगला परिणाम दिसेल. पूर्व व उत्तर दिशेला स्थळे पाहणे आवश्यक आहे. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने पिवळा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम गुरु तत्वाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यामध्ये नोकरीत नवीन संधी मिळतील. तुमच्या कामाची प्रशंसा होईल आणि पदोन्नतीचीही शक्यता दिसत आहे. नवीन प्रकल्पांवर काम करण्याची संधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही स्वतःला सिद्ध करू शकाल. व्यवसायात चांगला नफा मिळेल. नवीन करार होण्याचीही शक्यता आहे. नवीन कल्पना राबविण्यासाठी हा चांगला काळ आहे आणि तुमचा व्यवसाय भरभराटीस येईल. आर्थिक स्थिती सुधारेल. अनपेक्षित आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता दिसत आहे. जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळू शकतो आणि आर्थिक स्थैर्य तुम्हाला प्राप्त होईल. या आठवड्यात विरोधक निष्क्रिय राहतील, ते तुम्हाला त्रास देऊ शकणार नाहीत. तुमच्या कामावर अधिक लक्ष केंद्रित करा आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. जोडीदारासोबतचे संबंध चांगले राहतील. मुलांकडून एखादी चांगली बातमीही मिळेल. विद्यार्थ्यांनी अभ्यासामध्ये अधिक लक्ष केंद्रित करावे.
गट चर्चेतून तुम्हाला फायदा होऊ शकतो. परीक्षेची तयारी आतापासूनच सुरू करा आणि आपल्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करा. या आठवड्यात रक्तदाब किंवा हृदयाशी संबंधित आजार असलेल्यांनी थोडीशी काळजी घ्यावी. त्रास होऊ शकतो, त्यामुळे नियमित तपासणी करा. विवाह जुळण्यासाठी हा उत्तम काळ आहे. सामाजिक कार्यक्रमांमध्ये किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हाला चांगले स्थळ मिळण्याची शक्यता आहे. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने पिवळा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विश्वंभराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात नोकरीमध्ये काही आव्हाने येऊ शकतात. तसेच कामाचा ताण वाढेल आणि वरिष्ठांकडून दबावही येईल. संयमाने काम करा आणि परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न करा. या सप्ताहात व्यवसायामध्ये मध्यम नफा मिळेल. नवीन करार करताना थोडीशी सावधगिरी बाळगा. अनावश्यक जोखीम घेणे टाळा आणि व्यवहार अगदी विचारपूर्वक करा. आर्थिक आवक सामान्यच राहील. खर्चावर नियंत्रण ठेवणे खूप आवश्यक आहे. उधार उसनवारी अजिबात करू नका आणि भविष्यासाठी जेवढी बचत करता येईल तेवढी करा. या आठवड्यामध्ये विरोधक सक्रिय राहतील आणि तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील, त्यामुळे कोणाशीही वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या आणि विरोधकांच्या कट कारस्थानांपासून थोडेसे सावधच राहा. कुटुंबात काही मतभेद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे शांतपणे संवाद साधा आणि गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करा. आई वडिलांच्या आरोग्याची काळजी घ्या आणि त्यांच्या गरजांकडेही खूप लक्ष द्या. विद्यार्थ्यांनी अभ्यासात अधिक लक्ष केंद्रित करावे. वेळेचे योग्य नियोजन करून त्यानुसार अभ्यास करावा. आपल्या चुकांमधून शिका आणि पुढे जा. या आठवड्यात पायांशी संबंधित त्रास किंवा सांधेदुखीचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. निद्रानाशाची समस्या जाणवू शकते, त्यामुळे पुरेशी झोप घ्या. या सप्ताहात विवाह जुळण्यास थोडासा उशीर लागू शकतो, त्यामुळे निराश होऊ नका. कुटुंबाच्या इच्छेनुसार स्थळे पाहिल्यास चांगला जोडीदार तुम्हाला मिळू शकेल. तसेच पश्चिम दिशेकडील नातेवाईकांकडील स्थळे पाहावीत. अशा नियमित दैनिक, साप्ताहिक, मासिक आणि वार्षिक राशी भविष्य जाणून घेण्यासाठी, त्याचबरोबर इतर ज्योतिषशास्त्रीय माहितीसाठी आमच्या Shree Datta FalJyotish easy astrology या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी, नातेवाईक यांच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.